युती तुटल्यानंतर भाजप सेनेत कलगीतुरा सुरू झालाय. पाहूयात या संदर्भातल्या काही बातम्या. शिवसेना आमचा वैचारिक शत्रू नाही, पण त्यांचा भ्रष्टाचार आम्हाला मान्य नाही, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेनेवर टीका केली आहे. पारदर्शकतेचा अजेंडा शिवसेनेला मान्य नव्हता, त्यामुळे सेनेनं भाजपसोबतची युती तोडली असंही मुख्यमंत्री म्हणाले. सेनेच्या हट्टापायी युती तुटली, पण युती तुटल्यानं आम्हाला भाजपची खरी ताकद कळाल्याचंही त्यांनी म्हटलंय. आम्हाला साठ जागा देणाऱ्यांना एकवीस फेब्रुवारीनंतर त्यांची औकात दाखवू असंही यावेळी मुख्यमंत्री म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराज केवळ भाषणापुरते वापरून महाराजांच्या नावावर खंडणी वसूल करतात असा टोलाही मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेला लगावलाय. युती तुटल्यानंतर पहिल्यांदाच या मेळाव्यात भाजपने इतकी स्पष्ट भूमिका मांडली.
अंतिमतः असा झाला होता, शिवसेना एकशे. मला आश्चर्य वाटतं, ही युती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी केलेली युती होती. ही युती प्रमोदजी महाजन, गोपीनाथराव मुंडे यांनी केलेली युती होती. आणि पंचवीस वर्षाच्या या युतीमध्ये खऱ्या अर्थानं जर नुकसान कोणाचं झालं असेल, पक्षांचं सोडून द्या, पण पंचवीस वर्ष महानगरपालिका तुमच्या हातामध्ये दिली, या मुंबईचं नुकसान या पंचवीस वर्षामध्ये झालं हे मात्र तुम्हाला या ठिकाणी मान्य करावं लागेल. पंचवीस वर्ष आमची सडली नाही, पण या पंचवीस वर्षांनी आम्हाला एक धडा दिला आणि तो धडा हा दिला, कोणाही सोबत फरफटत जाऊ नका. तुम्ही फरफटत गेलात तर या समाजाचं नुकसान आहे, या मुंबईचं नुकसान आहे. तुमच्या विचाराशी आमची फारकत नाही आहे, आमची फारकत तुमच्या आचाराशी आहे. तुमच्या विचारात आणि आचारात फरक आहे. आम्हाला आचारामध्ये परिवर्तन हवं आहे आणि म्हणून त्या ठिकाणी मी सांगितलं, युती करायची असेल दोन चार पाच जागा इकडे तिकडे चालतील, पण या ठिकाणी अजेंडा पारदर्शितेचा असला पाहिजे. पारदर्शी प्रामाणिकतेनं ही महानगरपालिका चालली पाहिजे. तेवढ्या एका अजेंड्यावर या ठिकाणी युती झाली पाहिजे. काय चुकलं माझं? काय चुकलं सांगा? मी पारदर्शितेचं बोललो, ही माझी चूक आहे? तुम्ही ज्यावेळी आम्हाला साठ जागा देण्याचा विषय या ठिकाणी देता त्याच वेळी लक्षात येतं हा पारदर्शितेचा अजेंडा तुम्हाला मान्य नाही. तुम्ही मनामध्ये ठरवून टाकलं होतं या ठिकाणी युती करायची नाही. साठ जागा घेऊन तुम्ही चूप बसा, साठ जागा दिल्या एवढीच भाजपची अवकात आहे असे सांगणारे जे शकुनी मामा आहेत त्या शकुनी मामांना एकवीस तारखेला दाखवून देऊ भारतीय जनता पक्षाची अवकात काय आहे आणि तुमची अवकात काय आहे.
मुख्यमंत्र्यांच्या टीकेला शिवसेनेनं काय उत्तर दिलंय ते पाहूयात.
पंचवीस वर्ष तेही पण युतीमध्ये होते, त्यांचेही पदाधिकारी होते प्रत्येक कमिट्यांवर, स्वतः सुधार समितीवर ते यांचे वक्ते होते अनेक जण भाषण करत असताना. आणि त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या पंचवीस वर्षाच्या वाटचालीमध्ये मुंबई महानगरपालिकेचं जे काम आहे ते आपण दिल्ली महानगरपालिका, कलकत्ता महानगरपालिका, अनेक महानगरपालिकांच्या तुलनेमध्ये इकडे येणारे लोंढे आणि त्या पार्श्वभूमीवरती केलेलं काम आणि राज्य सरकारने याबद्दल घेतलेली कितपत सकारात्मक भूमिका होती याचा तुलनात्मक अभ्यास आपण करू शकतो आणि ठरवू शकतो. चेन्नईला आता दोन महिन्यापूर्वी पाऊस पडला तर चेन्नईची जी काही परिस्थिती झाली होती ती आपण सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिलेली आहे. म्हणून मला असं वाटतं की म्हणण्यासाठी म्हणणं या सर्व गोष्टी ठीक आहेत, पण मी मुंबईकरची सुद्धा आमची भूमिका होती तीच त्यांनी तिकडे मांडलेली आहे. परत शिवाजी महाराजांचं उदाहरण देत असताना त्यांनी परत सांगितलं की भगवा ध्वज घेऊन खंडणी जमा करत होते, मग आतापर्यंत इतके दिवस युतीमधल्या समजा आम्ही करत होतो तर ती चालत होती म्हणजे, आणि ज्या क्षणी एकशे चौदा जागा मिळाल्या नाहीत त्याबरोबर ती चालेनाशी झाली. म्हणजे सगळं विरोधाभासाने भरलेलं भाषण होतं. पण मला स्वतःला असं वाटतं की सगळं उसणं अवसान होतं आणि उसण्या अवसानामध्ये सीएम यांना जी काय ओढाताण करावी लागली भाषणामध्ये सगळी, तरी त्यांनी त्यांचं सूत्र सोडलं नाही की वैचारिकदृष्ट्या त्यांनी त्याचा प्रतिवाद करायचा प्रयत्न केला, त्यांनी प्रचार केला. परंतु शिवसेनेच्या मधलं ना उद्धव साहेबांच्या भाषणामधली उत्स्फूर्तता आणि बाळासाहेबांची जी प्रतिकृती दिसत होती सगळी, ना ती कुठे दिसली ना कुठे जनतेमध्ये तसा उत्साह दिसला. म्हणून एका अर्थाने मी तर असं सरळ म्हणेन की एखादं मूळ रूप आणि त्याच्या दहावी किंवा पंधरावी झेरॉक्स झाल्यावरती काय दिसेल त्याच्यात होता तो फरक दोन्ही मधला दिसून आला.